नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाणी व नोटा यावर जे कमेंटमध्ये प्रश्न आले होते त्याचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण त्यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे, याची गॅरंटी मी आपणाला देते. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण नाणी व नोटांवर यावर आधारित काही उदाहरणं सोडवून घेतलेली आहेत, स्वाध्याय सोडवून घेतलेले आहेत, ते तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. म्हणजे आपल्या नाणी व नोटावरील बेस कन्सेप्ट क्लिअर होतील. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय की सोनालीकडे 500 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या पावपट नोटा 100 रुपयांच्या, निमपट नोटा 20 रुपयांच्या, दुप्पट नोटा 2000 रुपयांच्या आहेत. सर्व मिळून 54,420 रुपये आहेत. तर सोनालीजवळ 2000 रुपयांच्या किती नोटा आहेत? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मोठा आहे पण खूप सोपा आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचला तरच आपल्याला प्रश्न समजणार आहे आणि प्रश्न समजला की त्याचं उत्तर काढणं सोपं आहे. आता इथे पहिलं वाक्य बघा काय सांगितलंय, सोनालीकडे 500 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या, आणि इथे काय आहे स्वल्पविराम आहे, म्हणजे या संख्येच्या बाकीच्या ज्या नोटा दिल्या ते या संख्येवर आधारित आहेत. मग आता कोणकोणत्या नोटा आहेत त्या लिहून घेऊया आपण. बघा 500 रुपये संख्येच्या, मग आता काय सांगितलंय पावपट नोटा 100 रुपयाच्या, म्हणजे या 500 रुपयांच्या पावपट नोटा किती आहेत, 100 रुपयांच्या आहेत. आणि काय सांगितलंय निमपट नोटा 20 रुपयांच्या, निमपट नोटा 20 रुपयांच्या आणि दुप्पट नोटा 2000 रुपयांच्या. मग इथे लिहून घेऊया आपण, या नोटांची संख्या लिहून घेतलेली आहे आपण या पद्धतीनं. आता काय सांगितलंय 500 रुपयांच्या पावपट नोटा 100 रुपयांच्या. आता इथे काय करायचं तर बघा, जर हे बघा या पद्धतीने मी ते पावपट, निमपट आणि दुप्पट लिहून घेतलेलं आहे. आपल्याला विचारलंय काय 2000 रुपयांच्या, आता बाकीचं तर आपल्याला काहीच माहीत नाही आहे, फक्त पावपट, निमपट आणि दुप्पट हेच माहीत आहेत. पण 500 रुपयाच्या किती नोट आहेत हे जर आपल्याला माहीत असतं तर आपण एका मिनिटात आपण हे उत्तर काढलं असतं, पण आपल्याला तेच माहीत नाही आहे. आणि आपल्याला विचारलंय काय की 2000 रुपयांच्या किती नोटा आहेत. ज्यावेळेस अशा प्रकारचे प्रश्न असतात त्यावेळेस आपण पर्यायांचाच वापर करायचा. मग बघा इथे आता मी पर्याय क्रमांक 3 घेते, पर्याय क्रमांक 3 घेते. सपोज 2000 रुपयांच्या जर 24 नोट आहेत, इथे मी घेते 24, या दुप्पट नोट आहेत कुणाच्या, तर याच्या, आपल्याला हे माहीत पाहिजे, बरोबर आहेत, म्हणजे याची सिंगल हो की नाही. मग दुप्पट जर बघा सगळ्या याच्याच आहेत, याच्या दुप्पट 2000 रुपयाच्या नोट आहेत. मग मला सांगा, याच्या दुप्पट जर 2000ची नोट आहे तर याच्या निमपट याची आहे ना, म्हणजे सिंगल, हे दुप्पट आहे तर हे सिंगल. मग 24ची सिंगल काढायची असेल तर 24 भागिले 2, मग 24 भागिले 2 केलं तर किती येतात? 12. म्हणजे 500 रुपयाच्या 12 नोटा आपण घेतल्या. आता काय सांगितलं की या 500 रुपयांच्या पावपट नोटा 100 रुपयाच्या आहेत. मग 12ची पावपट किती, तर 12ची पावपट किती आहे? 3 आहे. 12 भागिले 4 करा, 3 येणार आहे. मग इथे किती आलं? 3. म्हणजे 12ची पावपट आहे 3. मग आल्या 100 रुपयांच्या 3 नोटा घेतल्या. आता निमपट नोटा 12च्याच, या 12च्याच म्हणजे 500 रुपयांच्याच निमपट नोटा 20 रुपयाच्याच. आता 12चे निमपट म्हणजे काय, तर 12 भागिले 2. मग 12चे निमपट आहे 12 भागिले 2 म्हणजे 6, म्हणजे 20 रुपयांच्या 6 नोटा. या नोटांचा बेस कन्सेप्ट आपल्याला कळलं, क्लिअर झालं. आता आपण यांचं काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. कसा तो बघा, म्हणजे 500 रुपयांच्या जर 12 नोटा असतील तर बघा इथे 12 पंचे 60 आणि हे 2 शून्य आहेत ते आपण इथे लिहून घेऊया. म्हणजे झाले किती, 500 रुपयांच्या जर 12 नोटा घेतल्या तर 6000 रुपये होतात. 100 रुपयांच्या 3 नोटा घेतल्या तर किती रुपये होतात, 300 रुपये होतात. आणि 20 रुपयांच्या 6 नोटा घेतल्या तर बघा 6 दुने 12 आणि हा 0 आहे तो इथं. आता इथे 24 गुणिले 2, 2000 रुपयांच्या 24 नोटा, मग 24 दुने 48. मग बघा इथे हे 48 आणि 1 2 3, 1 2 3. आता या आपण सगळ्या रुपयांची काय करूया, बेरीज करूया. आणि हे सगळे मिळून किती रुपये झाले पाहिजे, तर 54,420 रुपये आहेत. मग यांची बेरीज जर 54,420 आली तर आपण जे या नोटांचं घेतलं होतं जेवढ्या संख्या तेवढं आपलं उत्तर काय आहे, बरोबर आहे. मग आता बघा शून्यांची बेरीज केली तर इथे 0 येतं, 0 अधिक 2 2, 3 आणि 1 4, 8 आणि 6 14, हातचाला 1, 4 आणि 1 5. बघा बरं इथे 54,420 बरोबर तेवढीच अमाऊंट आलेली आहे. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की 2000, आपल्याला 2000 रुपयांच्या नोटा विचारलेत, मग 2000 रुपयांच्या किती नोटा आहेत तर 24. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 24. बघा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काळजीपूर्वक वाचणं आणि या पद्धतीनं सोडून घेणं, कारण इथे आपल्याला विचारले 500 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या, म्हणजे याच्या नोटांनुसारच या बाकीच्या नोटा आपल्याला काढायच्या आहेत ज्या की आपण आत्ता काढून घेतल्या तशा. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न असा आहे, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये या मूल्यांच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्यास 735 रुपये होतील? खूप सोपा प्रश्न आहे, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा. इथे काय आपल्याला सांगितले, 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपये यांच्या चा ची चे म्हणजे गुणाकार. आता इथे प्रत्येकी किती नोटा किती नोटा हे आपल्याला माहीत नाही, कारण जेवढी 5 रुपयाची नोट आहे, जेवढ्या 5 रुपयांच्या संख्या नोटा आहेत तेवढ्याच 10 रुपयांच्या पण आहेत आणि तेवढ्याच 20 रुपयांच्या सुद्धा आहेत, पण आपल्याला हे माहीत नाही, फक्त आपल्याला अमाऊंट माहिती आहे. मग अमाऊंट किती आहे? 735 रुपये. मग आता काय करायचं आहे, खूप सोपा प्रश्न आहे, इथे पर्यायांचा वापर नाही करायचा. मगाचा प्रश्न खूप मोठा होता, थोडा किचकट होता, म्हणून आपण तिथे पर्यायांचा वापर केला, पण हा प्रश्न सोपा आहे. मग इथे काय करायचे, यांची बेरीज करायची, या रुपयांची बेरीज करायची. मग बघा 5 आणि 10 15, 15 आणि 20 किती होते? 35 रुपये होतात. एकूण रुपये झाले 35 रुपये. आता या 35 रुपयांनी या 735ला म्हणजे एकूण अमाऊंटला भागायचं आहे. मग बघा इथे 735 भागिले हे 35, हे रुपयांची संख्या आणि हे एकूण. मग आता बघा 35च्या पाड्यामध्ये 73 काही नाहीत, मग 35 एके 35, 35 दुने 70, 73 वजा 70 केले तर बाकी येते 3, वरून हे 5 आपण खाली घेतले, 35 एके 35 यांची वजाबाकी केली, बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आले? 21. मग बघा बरं इथे आपली तेवढंच उत्तर येते का आपण चेक करूया. 5 रुपयाच्या 21 नोटा, 10 रुपयाच्या पण 21 नोटा आणि 20 रुपयाच्या सुद्धा 21 नोटा, कारण आपल्याला सांगितलं की नोटांची संख्या समान आहे. मग 21 5 बघा 5 एके 5, 5 दुने 10, 21 5 105, 21 10 इथे 210, म्हणजे 10 रुपयांच्या जर 21 नोटा घेतल्या तर 210 रुपये होतात. आता इथे बघा 21 दुने बघा 21 दुने 42 आणि 21 0 इथे 0 लिहूया. बघा 5 अधिक 0 अधिक 0 5, 2 आणि 1 3, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7, बरोबर 735 रुपये झालेली आहेत. म्हणून आपण जे या पद्धतीनं उत्तर काढलं आणि जेवढ्या नोटांची संख्या 21 घेतली ते आपलं उत्तर बरोबर आहे आणि पर्यायामध्ये तो अंक आहे. म्हणून मग इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये या मूल्यांच्या प्रत्येकी समान नोटा एकत्र घेतल्यास, म्हणजे प्रत्येक नोटांच्या 21 नोटा जर आपण घेतल्या, प्रत्येक रुपयांच्या जर 21 नोटा घेतल्या तर बरोबर 735 रुपये होतात. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 21. पुढचा प्रश्न, प्रतिमाने 100 रुपये सुट्टे करून घेतले तेव्हा दुकानदाराने तिला 2 सारख्या नोटा मिळाल्या नाहीत. सॉरी, प्रतिमाने 100 रुपये सुट्टे करून घेतले तेव्हा दुकानदाराने तिला 3 प्रकारच्या नोटा दिल्या, कोणत्याही प्रकारच्या 2 सारख्या नोटा मिळालेल्या नाहीत. तिला एकूण 5 नोटा मिळाल्या असतील तर कोणत्या प्रकारच्या नोटा सर्वात जास्त मिळाल्या? खूप सोपा प्रश्न आहे, फक्त काळजीपूर्वक वाचणं महत्त्वाचं आहे. प्रतिमाने किती रुपये सुट्टे करून घेतले तर 100 रुपये सुट्टे करून घेतले. आणि इथे सांगितलंय की आपल्याला बघा इथे आपल्याला असं सांगितलंय की 3 प्रकारच्या नोटा दुकानदाराने तिला 3 प्रकारच्या नोटा दिल्या, कोणत्याही 2 प्रकारच्या सारख्या नोटा मिळालेल्या नाहीत. आता इथे जमलिंग आहेत, म्हणजे 3 नोटा पण दिलेल्या आहेत आणि 2 नोटा सारख्या मिळालेल्या नाहीत, पण एकूण मात्र तिच्याकडे 5 नोटा आहेत. आता मला सांगा, आपण जर 100 रुपयांचे सुट्टे केले तर बघा 50 अधिक, आता आपण जर ते 20 रुपयाची नोट घेतली तर 20, बघा हे 20 अधिक हे 10 किती झाले, हे 70, 80, 90 आणि हे 100. मी का बरं असं, इथे मी 20ची नोट घेऊ शकले असते, पण जर इथे मी 20ची नोट घेतली असती तर ते 4च नोटा झाल्या असत्या. आता इथे बघा 1 2 3 4 5, बरोबर किती नोटा झाल्या तर 5 नोटा झाल्या. 100चे मी फक्त इथे सुट्टे मांडलेत कारण आपल्याला 100च्या 5 नोटा पाहिजेत आणि 3 प्रकारच्या नोटा दिलेल्या आहेत. बघा एक 50 रुपयाची एक प्रकारची नोट, ही एक प्रकार झाला 50 रुपयाची एक नोट, 20 रुपयाची एक नोट आणि 10 रुपयाची एक, म्हणजे 1 2 आणि हे एकच आहेत म्हणजे 10 रुपयाची, अशा 3च प्रकारच्या नोट आहेत. बरोबर. हे पहिली त्यांची जी अट होती ती पूर्ण झाली, कारण 50, 20 आणि 10 या 3च प्रकारच्या नोट आहेत. 50, 10, 50, 20 आणि 10 या 3च प्रकारच्या नोटा आहेत. काय सांगितलं आपल्याला की 2 सारख्या नोटा मिळालेल्या नाहीत, म्हणजे 3 आता 5 नोटांपैकी 3 नोटा सारख्या आहेत ज्या की दिलेल्याच आहेत, पण 2 नोटा सारख्या नाही आहेत. म्हणजे आपण जे मांडून घेतले ते बरोबर आहेत. बघा 50 आणि 20 या 2 नोटा सारख्या आहेत का, तर नाही आहेत, म्हणजे दुसरी अट सुद्धा योग्य आहे, पण 3 प्रकारच्या नोटा सेम आहेत, 10च्या 3 नोटा आहेत म्हणून ते सेम आहेत. मग आपल्याला ते विचारले काय, तर कोणत्या प्रकारच्या नोटा सर्वात जास्त मिळाल्या. मग 50ची एकच नोट आहे, 20ची पण एकच नोट आहे, पण 10च्या मात्र किती नोटा आहेत, 3 आहेत. मग सर्वात जास्त नोटा कोणत्या आहेत, तर 10च्या आहेत. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 10 रुपयाच्या सर्वात जास्त नोटा आहेत. तुम्हाला नाणी नोटांवर जर काही डाऊट असतील तर तुम्ही मला ते प्रश्न कमेंटमध्ये विचारू शकता. पुढचा प्रश्न बघूया. एक पेन व एक पुस्तक यांची एकूण किंमत 30 रुपये आहे. पेनपेक्षा पुस्तकांची किंमत 16 रुपयांनी जास्त आहे, तर 2 पेनांची किंमत किती? खूप सोपा प्रश्न आहे. बघा आपल्याला काय सांगितले, एक पेन एक पुस्तक, एक पेन आणि एक पुस्तक यांची एकूण किंमत किती आहे, 30 रुपये, जी की आपल्याला दिलेलीच माहिती आहे. आता आपल्याला सांगितलंय काय की पेनपेक्षा पुस्तकाची किंमत 16 रुपयांनी जास्त आहे, म्हणजे इथे हे अधिक 16 आहेत, कारण पेनपेक्षा पुस्तकाची किंमत 16 रुपयाने जास्त आहेत. मग आता आपल्याला करायचं काय, या दोघांची एकूण किंमत आहे 30 रुपये. मग या एकूण किमतीमधून म्हणजे 30 रुपयेमधून जी पुस्तकाची किंमत जास्त आहे ते आपण काय करूया, वजा करूया. मग 30 मधून जर आपण 16 वजा केले तर बाकी राहते 14. आता हे दोघांचे मिळून आहेत, मग दोघांचे मिळून आहेत म्हणून मग या 14ला काय केले, 14चे निम्मे केले म्हणून त्याला 2ने भागलं. मग बे साती 14, 14मधून 14 गेले, बाकी आले 0. आपलं उत्तर किती आले? 7. म्हणजे इथे पेनाच्या इथे आपण 7 देऊया आणि पुस्तकाच्या इथे पण आपण 7 देऊया. आता आपण जे इथे 16 रुपये वजा केले होते ते पुस्तकांची जास्त किंमत आहे, म्हणजे आपण 16 केलेले वजा 16 केले होते या 30मधून, ते आपण इथे काय करूया, या दोघांची बेरीज करूया, कारण पेनपेक्षा पुस्तक 16 रुपयांनी जास्त आहे. म्हणून मी इथे काय 16 अधिक 7. मग आता बघा 6 आणि 6 12 आणि 1 13, हातचाला 1, 1 आणि 1 2, मग किती रुपये झाले? 23 रुपये पुस्तकाचे झाले. 7 रुपयाला एक पेन. आता हे फक्त एक आहेत, म्हणजे एक पेन 7 रुपये आणि एक पुस्तक किती रुपये? एक पुस्तक 23 रुपये. आता आपल्याला विचारले काय तर 2 पेनांची किंमत किती? आपल्याला माहिती आहे एक पेन जर 7 रुपयाला आहे तर 2 पेन म्हणजेच काय करायचे, दुप्पट करायचे आहेत. मग 7 गुणिले 2, मग बेसाती 14. मग 2 पेनांची किंमत किती आहे? 14 रुपये. मग 14 हा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. बघा पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण नाणी नोटांवर आधारित बरेच व्हिडिओ केलेले आहेत, ते तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. तरी यावर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि त्याबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा जरूर शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.